काल एवढा नेत्रदीपक सोहळा झाला अयोध्येत, सकल हिंदूंना कृतार्थ झालो असं वाटत असताना मागच्या काही दिवस एका अतिशहाण्या मुसलमानाचे व्हिडिओ क्लिप फिरत होती. त्याच्या आधारावर मंदिर वही बनाएंगे म्हणणाऱ्यांनी किंवा म्हणवणाऱ्यांनी करोडो राम भक्तांना मूर्खात काढलं की काय असं वातावरण पसरवलं गेलं. महाराष्ट्रातल्या सुज्ञ मराठी माणसांना हे असं वाटण्यामागे एकच कारण आहे, आपले विश्वविख्यात वाचाळवीर विश्वप्रवक्ते भांडूपचे सुरमा भोपाली, ज्यांच्या वडिलांचं नाव दुर्दैवानं राजा राम आहे, असे संजय राजाराम राऊत हे नवमुसलमानी ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जाहीररित्या बोलू लागले होते की मंदिर काय कोणीही बांधलं असतं, पण जिथं बाबरी मशीद होती ती तोडून त्या जागी ram mandir बांधणं महत्त्वाचं असताना त्या जागेपासून 3 किलोमीटर लांब हे मंदिर बांधून भाजपनं काय साध्य केलं, मग ती मशीद कशाला पाडली? मग यावर भाजपवाल्यांच्या प्रतिक्रिया घेताना मीडियासमोर देवेंद्रजी चक्क असं म्हणाले की अशा मूर्खपणावर मी प्रतिक्रिया देतच नाही. बरं झालं देवेंद्रजींनी या मूर्खपणावर स्पष्टीकरण दिलं नाही, द्यायची गरजही नाही, कारण ज्या sanjay raut, माफ करा, संजय राजाराम राऊत यांना लोक वेड लागले किंवा ते सकाळ सकाळीच नवसागरात स्वतःला बुचकळून येतात आणि मग नवसागराच्या लाटांवर स्वार झाल्यागत बरळतात, यावरून या राऊताच्या अकलेचा अंदाज लावायला जाऊ नका मित्रांनो. याची कुवत ऐपत जोखायचा प्रयत्न करू नका मित्रांनो. हा प्रचंड शातीर खिलाडी आहे. sanjay raut काय चीज आहे हे मी माझ्या मागच्या एका व्हिडिओतून त्यांनीच लिहिलेल्या त्यांच्याच पुस्तकाचा हवाला देत सांगितलं होतं. सुन्न करणारे दिवस नावाचं पुस्तक आहे ते. राऊत जे बोलले ते राम मंदिराच्या विरोधात वापरल्या जाणाऱ्या सोरोसी tool kit चा एक भाग होता, हे समजून घ्या. कारण एकाच वेळी देशात अनेक ठिकाणच्या लिब्रांडूंच्या डांगीत हे किडे वळवळ करू लागले होते. त्यातल्या वेस्टर्न झोनमधल्या एका किड्याचीही वळवळ होती. जॉर्ज सोरोसची अशी अनेक अनौरस अपत्य सध्या हिंदुस्थानात रस्तोरस्ते हिंडत आहेत बरं का. तुम्हाला फक्त यांचा बाप जॉर्ज सोरोसच आहे किंवा ही कार्टी या सोरोसचीच हे ओळखता यायला हवं. या सोरोसी खानदानाची आणि त्यांच्या tool kit ची कहाणी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. राम मंदिराच्या उभारणीतला एक टप्पा, त्यातल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, या धार्मिक अनुष्ठानाचा भव्य सोहळा केला जाणार, ज्याला विरोधक इव्हेंट असं म्हणणार. 2024च्या लोकसभा निवडणुका जाहीर करण्याआधी मारून घेतला जाणारा मास्टर स्ट्रोक म्हणणार. साहजिकच आहे, हा मास्टर स्ट्रोक परतवणं पिचकलेल्या इंडिया आघाडीला अवघडच नाही तर अशक्य आहे. मग हा रामबाण हे अमोघ अस्त्र रोखायचं कसं यावर खल सुरू झाला. असं झाल्यानंतर या आघाडीचा विलायती चाणक्य जो आहे ना, george soros, त्याला ॲक्टिवेट केला गेला.
मग सोरोसी डावपेच, ज्याला tool kit म्हटलं जातं, ते ॲक्टिवेट केलं जातं आणि सुरू होतो खेला. आपण पश्चिम बंगालमध्ये पाहिलंय खेला होबे आणि कसा खेला झाला तिथं. आताही जॉर्ज सोरोसला राम मंदिराच्या सोहळ्याला गालबोट लावण्याचं मोठं कंत्राट विरोधकांकडून दिलं गेलेलं आहे. विदेशातल्या काही मोठ्या वित्तीय संस्था त्यासाठी लागणारा अर्थपुरवठा, म्हणजे आपल्याला आपल्या मराठीत आपण ज्याला फायनान्स म्हणतो, ते फायनान्स करत आहे. कालचे सगळे मोठे परदेशी पेपर्स पहा, वर्तमानपत्र, बाहेरचा सगळा मीडिया, यात तोही मीडिया आला बरं का जो भारतातल्या मोठ्यातल्या मोठ्या इव्हेंट्सनाही ढुंकून विचारत नाही, ते लोकही ram mandir प्राणप्रतिष्ठापनेचा जो सोहळा आहे तो कव्हर करत होते. मोदींच्या परदेश नीतीचा हा मोठा विजय आहे. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी ज्या पद्धतीनं परदेशी बोलभांडांवर नियंत्रण राखलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. पण यामुळे काय होतंय की विरोधक प्रचंड अस्वस्थ होऊन तेवढ्याच तीव्रतेने विरोध करत आहेत. यातले अनेक फुटकळ विरोधक ज्यांची खिजगणती ना मोदींना आहे ना भाजपा किंवा संघाला, त्यात मला आपल्याकडचे ते nikhil wagle दिसतात. और राम मंदिराच्या सोहळ्याच्या नुसत्या कल्पनेनं ते प्रचंड कासावीस होताना दिसले. ते चक्क आजारी पडले. त्यांची एक पोस्ट काल फेसबुकवर फिरत होती की एका आजारी माणसाच्या घराबाहेर फटाके फोडण्यात कसली आली आहे भक्ती, रामराया वाचव रे. आता या माणसाला कसला आजार झाला असेल बरं? साहजिकच या पोस्टखाली कमेंट्स करणाऱ्यांनी याला मानसिक आजारी, वेडा वगैरे डिक्लेअर करून मोकळे झालेत. पण मित्र, तुम्ही पुन्हा तीच गल्लत करताय जी संजय राजाराम राऊत यांच्याबद्दल करत होतात, I mean करत असता. हे सगळे सोरोसी एजंट आहेत. सोरोसी एजंट मी जे म्हणतो ना, सोरोसच्या अनौरस अवलादी आहेत. यांच्या पोस्टी ज्या प्रचंड ट्रोल होतात, ज्यावर सो कॉल्ड अंधभक्त तुटून पडतात, यांच्या आया बहिणींचा उद्धार होतो, शिव्याही घालतात. असं काल की परवा मला वाटतं खुद्द nikhil वागळेंनी सांगितलं होतं त्यांच्या व्हिडिओ. त्यांनी महानगरच्या आठवणी जागवल्या म्हणे त्या शिवसैनिक की आणखी कोणी त्यांना धमक्या द्यायचे, तुला मारून टाकू, तुझ्या बायकोवर बलात्कार करू, पोराला किडनॅप करू. हे सगळं सांगण्यामागचं कारण समजून घ्या मित्रांनो, की कुठल्या टोकाच्या प्रसंगाला मी सामोरा गेलोय पण मी डगमगलो नाही. तेव्हा आज राम मंदिराचं उद्घाटन असो की त्या निमित्तानं तुम्ही माझ्या घराबाहेर फटाके वाजवणं असो, मी घाबरणार नाही. इति nikhil wagle. नाहीच घाबरणारे लोक, कारण याला ती समांथा आवडते. समांथा तुम्हाला आवडते का? असं हे निलाजरे लोक विचारतात पोस्ट करून सोशल मीडियावर. याचं मूळ दडलंय निर्भया बानोमध्ये. आता ही निर्भया बानो कोण असं मला विचारू नका, यांची मोडस ऑपरेंडी लक्षात घ्या. कधी जंटलमन्स जॅक नावाच्या विस्कीच्या बाटलीसह आपल्या कुटुंबाचा फोटो टाकणारा, कधी आजारी माणसाला त्रास देऊ नका म्हणणारा, कधी समांथा आवडते का विचारतो. ज्या शिवसैनिकांनी याच्या पार्श्वभागावर वस्त्राचे वार केले होते त्या शिवसेनेला संपवण्याचा जणू विडा याने उचलला होता इतकी वर्ष, तोच वागळे आज उबाठा सेनेचा स्वयंघोषित प्रवक्ता बनलाय.
मी मुद्दाम उबाठा म्हणतोय, भले ते उद्धवजींना आवडत नसलं तरी, कारण हा वागळे एकदा उद्धव ठाकरेंना एका खतरूड माणूस, कदरू माणूस आहे असं म्हणाला होता, तेव्हा त्या जंटलमन जॅकचे दोन घोट पोटात गेलेले असतील असं आपण समजून चालू आहे. तेव्हाच तर सत्य बाहेर आलं ना. नवसागर आत गेला की असे सागर उन्मळून येतात. मित्र हो, राऊतांच्या दाव्यांना आणि त्याआधी ज्या मुसलमानी ज्ञानी लोकांनी हा दावा केला होता की बाबरी मस्जिद पाडली त्या जागी ram mandir बांधलं जात नाहीये, त्यांना अनेकांनी शास्त्रशुद्ध भाषेत अगदी गुगल मॅपच्या आधारे ते कसे चुकीचे आहेत हे दाखवून दिलेलं आहे. अगदी तो आपला भामटा अल्ट न्यूजवाला फॅक्ट चेकर, काय त्याचं नाव, जुबेर, मोहम्मद जुबेर, त्याचंही ट्विट आहे यावर. मी स्वतः प्रत्यक्ष मंदिर निर्माण स्थळी जाऊन आलोय 4 जानेवारीला. आता माझं सोडा, मी पण संघवाला, पण 2020 साली मार्च महिन्यात महाविकास आघाडीच्या सरकारचे सरदार उद्धवजी बाळासो, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, ते तसं आमच्या ऐतिहासिक भाषेत म्हणतात ना उद्धवजी बाळासो, हे आदित्य पंतांसह सारा लवाजमा घेऊन, म्हणजे बाजार बुणगे, भालदार, चोपदार, ते चौऱ्या ढाळणारे, ते भाट, असा सारा लवाजमा घेऊन अयोध्येला गेले होते. जिथं राम मंदिराचं निर्माण कार्य सुरू आहे तिथं जाऊन रामललाचं दर्शन घेऊन 1 करोड रुपये देणगी देऊन आले होते. तेव्हा यांना शोध लागला नव्हता का हा शोध की साला बाबरी तर तिकडे 3-4 किलोमीटर लांब तोडली, तीही आमच्या शिवसैनिकांनी तोडली, मग हे भाजपवाले मंदिर इथं का बांधून राहिले राव? मित्र, हे सगळं फार मोठ्या लेवलवर असलेलं षडयंत्र आहे. ram mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जनमानसावर जितका जास्त इम्पॅक्ट राहील तेवढंच विरोधकांना आपलं गाडं पुढं रेटणं कठीण होऊन बसणार आहे. आणि त्यामुळे जॉर्ज सोरोसच्या अनौरस अवलादी आता अजून त्वेषानं कामाला लागतील, नव्हे त्या लागलेल्या देखील आहेत. आता एक नवा वाद आणलाय पुढे, रामलल्लाच्या मूर्तीत बौद्ध प्रतिमांचा वापर केला गेलाय म्हणे. तर साल्यांनो, सनातन हिंदू धर्मातूनच 5व्या शतकात बौद्ध धर्माचा उदय झाला, त्या धर्माची प्रतीकं ही वेगळी कशी असणार? असो, यावरही मी सविस्तर बोलणार आहेच पुढे मागे. तुर्तास इथेच थांबतोय. फक्त या सोरोसी तंत्रानं गडबडून जाऊ नका, भानावर राहा. आणि हे जे आहेत ना संजय राजाराम राऊत, nikhil wagle, हे सगळे चंदन लावू दो 10 रुपया, ते रस्तोरस्ती फिरतात लोक, चंदन लावतात द्या 10 रुपये, हे असलेच आहेत सगळे सोरोसच्या अनौरस अवलादीवाले. ठीक आहे, फक्त लक्ष ठेवा, तारतम्य बाळगा आणि यांच्या उचकवण्याने उचकू नका. इथेच थांबतो, पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.